ही त्या पद्धतीचं आवाहन केलेलं आहे आणि मी पुन्हा सांगतो आहे माझ्या सर्व ओबीसी तरुणांना, आपण आवश्यकता पडले तर रस्त्यावर उतरू, संघर्ष करू आणि आपल्या हक्कासाठी आत्महत्या हा पर्याय नाही. आत्महत्या करून आपलं जीवन संपवण्यापेक्षा आपण सर्वजण जे काही चुकीचं घडेल त्याविरुद्ध रस्त्यावर उतरून लढाई करू, त्यासाठी तयार राहा. परंतु कोणीही अशा आत्महत्येकडे प्रवृत्त होऊ नये. रडण्यापेक्षा, जीवनयात्रा संपवण्यापेक्षा लढण्याची तयारी ठेवा, असं आवाहन मी माझ्या सगळ्या ओबीसी तरुणांना करतोय.